MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चिखलगाव ग्रामपंचायत कडून नागरिकांची दिशाभूल. राजू वाघमारे. वणी शहरालगत चिखलगाव ग्रामपंचायत असून त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू असल्याने ग्रामपंचायत उड्डाणपूल अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन उड्डाणपूल वेगळ्या पद्धतीने बनविण्यात यावे असे बैठकीमध्ये अधिकारी यांना सांगितले असता अधिकारी यांनी नकार दिला. मात्र उड्डाणपूल बनवत असताना उड्डाणपुलावर स्थानिक नागरिकांना प्राधान्य देण्यात न आल्याने नागरिकांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला आहे. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.
निर्माण होण्याचं कारण असं आहे की बा होणारा जो उड्डाणपूल आहे, जेव्हा कधी तो त्या पुलाची ज्यावेळेस त्या पुलाचं म्हणजे सर्वे झाला होता, त्या पुलाच्या सर्वेच्या वेळेस ग्रामपंचायतनी जो प्रिकॉ प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होता, कशा प्रकारचा तो पुलिया बना बनणार आहे आणि काय बनणार आहे त्याची दिशा अंदेशा हे पूर्ण ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील सगळ्या ग्रामवासियांना सांगण्याची गरज त्यावेळेसच्या सरपंच किंवा ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं काम होतं आणि त्या ग्रामपंचायतीच्या पूर्ण चं काम होतं की लोकांना सतर्क करून आज वेळेवर हे लोक मिटिंगाच्या वेळेवर मिटिंगाच्या मिटिंगा वेळेवर ठेवून जेव्हा हे पूर्ण सँक्शन झाल्यावर त्या मिटिंगा घेऊन न रद्द होणारा पुलिया, अशा पुलियाबद्दल मिटिंगा घेऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून लोकांच्या कुठल्या तरी भूलथापा घेऊन ह्या ग्रामपंचायतीच्या मिटिंगा ह्या सध्या चालू आहे आणि त्याला कुठलाही म्हणजे बेस नसताना ह्या ग्रामपंचायत आपल्या स्वबळावर मिटिंगा घेऊन लोकांची दिशाभूल कर करण्यासारखं दिसून राहिलेलं आहे.
अ, सभा होत असताना तिथे रोजगारांचा कोणताच प्रश्न अ, उपस्थित होत नाही आहे. युवक बेरोजगार आहे, मात्र ग्रामपंचायत याला कुठंच रोजगार देण्याचं प्राधान्य करत नाही.
नाही, तसं पाहतो म्हणलं तर ज्या ठिकाणी कोणताही प्रकल्प चालू होत असताना ग्रामस्थांना पहिल्यांदाच तिथं प्राधान्य देणं गरजेचं आहे. कुठली ग्रामपंचायत असो, नगरपरिषद असो या स्थानिक कुठलंही काही होत असताना त्या ग्रामपंचायतीच्या किंवा त्या प्रकल्पाच्या हद्दीमध्ये जे पण लोक येतात त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आणि रोजगार मिळण्यासाठी असंख्य युवक हे प्रतीक्षेत असतात. त्यांना कदापि डावलून चालणार नाही, त्यांना रोजगार मिळालाच पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय ह्या ग्रामपंचायतीला काही ते बराबर नाही, सहन होणारं काम नाही लोकांना ग्रामपंचायतीच्या, त्यांनी हा रोजगार निर्माण करूनच द्यावा.
याला सरपंच कुठेतरी जबाबदार आहे असं वाटते.
नाही, असं म्हणू शकता ना, ग्रामपंचायतीचा सरपंचच हा मुख्य असतो, सचिव हा इम्प्लिमेंट करत असतो, त्याच्यामुळे सरपंचाने याच्यात मुख्यतः भाग घेऊन बेरोजगारांना रोजगार द्यावा.